खूप सुरू झाली मला थोड्या वेळानंतर श्वास घेणं पण अवघड झालं आता या दरम्यान माझ्याबरोबर माझे मित्र महेश गुप्ता अग्रवाल हे प्रवास करत होते यांना मी सांगितलं या खोकोकोला कॅन मध्ये काहीतरी आहे जे मी केले आणि मला खूप त्रास होत खोकोकोलाचा कॅन पूर्ण खाली केल्या गेल्यानंतर त्याच्यामध्ये मोठे छोटे असे बरेचसे मेटलचे धातू होते जे हाताने पण काढता काढतायेत तरी त्यातील ते एक जो धातू आहे जो आता माझ्याकडे आहे हा त्या कॅन मध्ये आढळला उतरल्यानंतर मला रुबी हॉलला प्रथम उच्चारासाठी नेलं गेलं मी दुसऱ्या दिवशी डीजीसीए कोको कोकोकोला या सगळ्यांबरोबर मेलवर संपर्क साधला एवढा संपर्क साधूनही मला त्यांच्याकडून कुठलंही कन्फर्मेशन किंवा कुठलंही समाधानकारक उत्तर आलं नाही मला स्पायजेट कडनं एक मेल आलं त्याच्यामध्ये दे त्यांनी कन्फर्म केलं की त्या कॅनमध्ये मेटलचे शार्ट त्यांना सापडलेले आहेत आणि ते त्यांनी त्यांच्याकडे ठेवून घेतलं फर्दर इन्व्हेस्टिगेशन त्यानंतर आजपर्यंत एवढे मेल पाठवून एवढं फॉलोअप घेऊन पण मला कोणाकडनंही काही मदत किंवा काहीही समाधानकारक उत्तर आलं नाही माझी आज ही मागणी आहे की ज्या कोपोला कॅनमधनं मला हा त्रास झाला आहे तसा त्रास पुन्हा कधी कुणाला होऊ नये म्हणून तुम्ही ही बॅच मार्केटमधनं रिकॉल करावी या अशा विदेशी कंपन्यांवर तुम्ही बंधन आणून त्यांना बंद केलं पाहिजे जर हे आपल्या भारतीयांच्या जीवाबरोबर असं खेळ खेळत असतील जय जाही भीम जय हिंद जय महाराष्ट्र सर तुम्हाला स्पाइस जेट किंवा गोगोल दोन्ही कंपनीकडनं काही फोन किंवा काही मेसेज काही रिप्लाय आला का त्यांचा मला कोकोपला कडनं संपर्क साधला गेला त्यांनी मला आश्वासन दिलं की हा फोटोग्राफ्स जे आहेत जसं तुम्ही म्हणता त्याची बॅच डिटेल्स मला शेअर करू आज बारा दिवस गेले त्याच्यावर कुणीही मला अजूनपर्यंत काही पुरावा आणून दिलेला नाही आणि स्पायजेट आणि कोकोपला मिळून हा पुरावा नष्ट पुरा करत आहे हा माझा त्यांच्यावर आरोप तक्रार केली काय या संदर्भात अजून तरी नाहीये आता कम्प्लेंट नाही केली आहे ॲप्लिकेशन एक अर्ज दिलेला आहे त्याची कॉपी तुम्हाला शेअर केली जाईल आणि तुम्ही कंप्लेंट आम्ही लवकरच लवकर